नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोक्यावर तुळस घेऊन टाळ मृदुंगाच्या नादात नाचत वारकरी पंढरीला पोचली. पंढरी विठ्ठलाच्या जयघोषात दुमदुमली. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या भक्तिरसात अखंड बुडण्याचा आनंद भाविकांनी घेतला. त्यानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. डोंबिवली पश्चिम उमेश नगर येथील उद्धव ठाकरे शिवसेनेच्या शाखेत आज आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिला नटून थटून आल्या होत्या. भाविकांनी फराळ व तुळस वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र सावंत, योगेश कुबल, सुभाष मोरे, सुधाकर जाधव, सूर्यकांत पवार ह्यांच्या मार्गदर्शनाने व आयोजनाने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. याप्रसंगी तात्यासाहेब माने, आरती मोकल, संजय पाटील, सुरेश परदेशी, प्रकाश भाऊ तेलगोटे, प्रतीक पाटील, अभिजित सावंत आदींच्या सदिच्छा भेट दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना व शिवसैनिक ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
संपूर्ण देशाचा आणि महाराष्ट्राचा असा श्रद्धेचा आणि भक्तिरसाचा हा दिवस आहे, म्हणजे आषाढी आपली एकादशी. गेले अनेक वर्ष साधू संतांनी ही जी काही परंपरा जोपासलेली आहे त्याचाच एक छोटासा भाग म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या वतीने ठिकठिकाणी तुळशी रोपाचं वाटप आणि फराळाचं वाटप करण्यात येते. हा काही मोठा विषय नाही आहे, काही सामाजिक कार्यक्रम नाही आहे, परंतु ही आपल्या संस्कृतीप्रमाणे हे जे सण आहे हा एक सण आहे, महाराष्ट्राचा हा सणच आहे. आषाढी एकादशी जरी लोकांचा उपवास असला तरी हा सण आहे आणि तो सण गेले अनेक वर्ष म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, संत चाको असे वेगवेगळ्या जाती धर्मातील संतांनी सुरू केलेली ही आषाढीची वारी सातत्याने चालू आहे आणि तीच परंपरा चालू राहावी, नवीन पिढीला सगळं समजावं म्हणून ही शिवसेनेतर्फे हा छोटासा प्रयत्न केला जातो.
सगळ्यांना प्रथमतः आषाढी एकादशीची शुभेच्छा. आजपासून आपले सगळे सणवार व्रतवैकल्य सुरू होतात आणि पवित्र महिना म्हटल्यानंतर महिलांमध्ये जास्त उत्साह आहे आणि तो पहिल्याच दिवशी दिसून येतोय की त्यांनी गेल्या आठवड्यात ठरवलं की ताई आम्ही असाच एक छोटा कार्यक्रम घ्यायचं ठरवलंय. म्हटलं शुभश्री शीघ्र म्हटलं करा, कारण का त्या महिलांसाठी आपल्याला काही कार्यक्रम राबवले तर आपल्या महिला आपल्याकडे अजून जवळ येतील, विभागामध्ये आपलं थोडंसं नाव होईल आणि आपल्या पक्षाची वाढ होईल. त्या पक्षाच्या वाढीसाठी आम्हाला अतिशय उत्कृष्ट एक म्हणजे काम मिळालं की तुळशी वाटप, महिलांना तुळशी वाटप. एकादशीला तुळशीचं महत्त्व जास्त आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तर तुळशी वाटप हा अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी राबवला आहे आणि सगळ्या महिलांना शाखेच्या वतीने मी खरंच खूप धन्यवाद मानते की छोटे छोटे कार्यक्रम घेऊन आपण मोठी झेप घ्यायची आहे आणि म्हणतात ना की आपले जास्तीत जास्त आमदार निवडून येण्यासाठी आपल्याला हे पहिलं पाऊल आहे.
विभाग क्रमांक 9 तर्फे आज चांगला स्तुत्य कार्यक्रम राबवण्यात आला आहे आणि आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी हिंदू संस्कृतीतला हा पहिला सण आहे आणि तुळशीला तर एकदम महत्त्व जास्त आहे. सगळ्यांना आम्ही तुळशी वाटप करून आपला जो एरिया आहे तो तुळशीच्या ह्याच्याप्रमाणे सात्विक ठेवायचा आहे आणि सगळ्या महिलांनी खूप हिरिरीने भाग घेतला. त्यापेक्षा विभागातील महिला येऊन येऊन या कार्यक्रमाला प्रतिसाद देत आहेत. शिवसेनेतर्फे हे असे कार्यक्रम नेहमी राबवले जातात की जेणेकरून त्याचा उपयोग विभागातील महिलांना आणि सगळ्या लोकांना होतो आणि हे कार्यक्रम हे नेहमी ही शाखा राबवत राहणार आणि राबवणार. तरी सगळ्यांनी याचा प्रतिसाद द्यायला हवा आणि म्हणूनच आपला आजचा जो कार्यक्रम आहे त्याला सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.